नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि बघा मित्रांनो, बरेच दिवसानंतरला आपण आलो आपल्या गोट्यावरती आणि खूप जणांना इच्छा होती आपले सर्वांच्या लाडक्या सुंदरला बघायची. तर पाहू शकता मित्रांनो, आपला गोटा बघा, सुंदर इथे आहे. त्यानंतरला आपला त्या बाजूला उभा आहे तो आपला ग्लास, म्हणजे सर्वांचा लाडका सर्जा म्हणून त्याची ओळख आहे. आणि त्या साईडचा पांढरा वासरू म्हणजे आपली नवीन खरेदी. तर मित्रांनो पाहू शकता, सुंदरला बघायचं होतं तुम्हाला आणि खूप दिवस सर्वजण विचारत होते, दादा सुंदर कधी दाखवणार, कधी व्हिडिओ येणार. तर मित्रांनो आत्ताच व्हिडिओ आलो बरेच दिवसानंतरला. आणि सुंदरला एक खुराक पण आता परत संपला होता, जो मागच्या टायमाला आणला, तर नवीन खुराक पण चालू केला आतापासून परत वेगळावाला. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पाहू शकता मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका निंबाळकर सरांचा सुंदर बरेच दिवसानंतरला व्हिडिओमध्ये आलाय. थोडाफार फिटनेसला जरी कमी वाटत असेल तर त्याच्या मागे पण रिझन आहे. काय झालेलं, मागच्या टायमाला सुंदरच्या ह्या पायाला इथे लागलं होतं ह्या साईडला, त्याच्यामुळे जरा मध्ये तो आजारी होता. पण आता जरा तो परत हळूहळू कवर झाला आणि आता लवकरच शर्यती वगैरे पण चालू होतील. त्याच्यामुळे सुंदरला आता पूर्णपणे आपण फिटनेसमध्येच आणणार आहोत. आणि सुंदर त्याचबरोबर आपल्या सर्वांचा ग्लास हा मित्रांनो, जेव्हा जेव्हा येतो ना मी ह्या टायमाला इकडे, म्हणजे माझं खूप दिवसात नाही येणं होतं, तर हा ना मला वेगवेगळा दिसत जातो आणि जर पोट वगैरे जरा जास्तच वाढलं आहे तर ह्याला कमी करायचं आहे आणि फिटनेसमध्ये आणायचं आहे. आणि सुंदरला आपल्याला प्रॉपर फिटनेसमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे दोघांना पण फिटनेसवर ठेवायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो पाहू शकता आपली नवीन खरेदी. आत्ताच मित्रांनो आपण खरेदी केलेली मध्ये तुम्हाला माहिती असेल नसेल, काही लोकांनी आपल्याला कमी समजलं तर फक्त त्यांच्यासाठी खरेदी केलेली आपण. कसं वाटते वासरू तुम्ही पाहू शकता. वासराची नजर बिजर बघा मित्रांनो, एकदम शेपटीला वगैरे वासरू दाखवतो तुम्हाला कसं आहे वासरू. नक्की कमेंट करून सांगा वासरू कसं आहे. आणि हे देखील आपल्याच दावणीला आहे आणि तुम्हाला तर माहितीच कोणाच्या नावाने पडणार, त्यामुळे तुम्हाला सांगायची काही गरज नाही. पाहू शकता सुंदररित्या असं वासरू आहे नवीनवालं. ह्याला आपण शक्यतो आतनंच पळवणार मस्तपैकी. वासरू बघू शकता मस्त की असं वासरू आहे. थोडं काळोख पडतो त्यामुळे तुम्हाला क्लिअरिटीमध्ये दिसत नसेल, बट आपली दावण पण पाहू शकता कशी क्लीन आहे सर्व. नंतर आपला पंखा वगैरे आणि आपल्या सर्वांचा दोन लाडके नंदी, त्याचबरोबर तो पण आपलाच आहे, म्हणजे आपलाच आहे, कुठे लोकच आहे, आपलाच आहे, पाहू शकता. आणि आता तुम्हाला खुराक पण आणलं आहे, खुराक पण दाखवतो. आणि आमच्या समय शेठ आले आहेत, जे आपल्या वासराचं सर्व बघत असतात ते. समर्थ शेठ कुठे गेलात?
बैल आणाला.
एकटाच
आहे ना लयच ना.
आहे का?
ये ना.
तर मित्रांनो बघा, आता इथे भांडं 1 2 3 जमा करायचे, खुराक आणले दाखवतो तुम्हाला. पाहू शकता मित्रांनो, ही आता नवीन खुराकाची गोण आणले. हिच्यामध्ये किती काय काय मिक्स आहे तुम्ही स्वतः पहा तुमच्या डोळ्याने. आणि आतापासून हा खुराक चालू केला आहे. मागच्या टायमाला नवापुरीचा खुराक चालू होता, म्हणजे सगळा संपलेला खुराक आता आपण परत भरला आहे. म्हणजे 4-5 दिवस झाले असतील खुराक संपला होता, कारण आपलं येणं जाणं नव्हतं त्यामुळे हे. आणि आता आपण खुराक मिक्स करतोय वासरांना आपल्या सर्व पण 3 वासरे आहेत आता आपल्या दावणीला त्यांच्यासाठी. तर कसं आहे खुराक ते पण नक्की कमेंट करून सांगा. आणि अजून कुठला चांगला खुराक असेल तो देखील कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. पाहू शकता मित्रांनो, आपण जो आता नवीन वासरू घेतला होता त्याला बाहेर काढलेला आहे. आणि मला दाखवायचं होतं सर्वांना वासरू म्हणून बाहेर काढलाय वासरू. वासरू कसं आहे, नजर बिजर सर्व सांगा वासराची. कसं वाटतं मित्रांनो वासरू तुम्हाला? टाकू का सुंदरला?
थांब, थांब, दे इकडं.
त्याला पण टाक तेवढा पुरं ह्याच्यात. तर हे आपल्या सुंदर शेटचा खुराक. तर सुंदर शेट बाबा बरेच दिवसांनी खुराक खातोय, असं आवडीने खाईल आता, संपवून टाकल बघता बघता. खाण्याच्या बाबतीत सुंदर शेटचा नाद नाही करायचा. बाकी फिटनेस विटनेस आता आपण त्याची करूच. खाऊ दे त्याला खुराक, त्याला एक टाकलाय. आणि आपल्या मोठा बादशाह ह्याला सूप दिलाय आपण, म्हणजे पाण्यासारखं ठेवलंय.
नाही, सगळं आतमध्ये तसंच आहे.
सगळं तसंच आहे का आतमध्ये? ओके. आता माझं की खुराक. आणि नवीन बघू दे वासरू, नवीन वासरू बघा. नवीन वासरू पण खाण्यामध्ये काय प्रॉब्लेम नाही, बिंदास खातो. त्याला पण तयार करायचा आहे चांगला. अजून अजून घ्यायचेत आपल्याला, अजून एक दोन अजून वासरू येतीलच आपली. आज शर्यती चालू होईपर्यंत चांगली चांगली वासरं. मग काय नाद एकच शर्यतीचा ठेवायचा चालू. प्रत्येक अड्ड्याला न्यायची दोन दोन बैलं वेगवेगळी. हा मित्रांनो, आपला सुंदर वा मस्त की खुराक बिराक खातोय. आणि आता हळूहळू तर सुंदरला फुल फिटनेसमध्ये आणायचे. सर्व वासरांची ट्रेनिंग आतापासून चालू केले. तर खुराक वगैरे आणि तर पावसाळा थोडे दिवस माझे गेला की दिवाळीच्या अगोदर त्यांना मस्त छकडीला झुपून बिपून चांगली प्रॅक्टिस वगैरे देऊ. सुंदर बघा आपला कसा मस्त एकदम. खाण्याच्या बाबतीत सुंदरचा काय टेन्शन नाही, बिंदास खातो. हा मित्रांनो, आपल्या सुंदरचा भाव ग्लास सर्वांचा सर्जा जरा पोटाला जास्तच ओव्हर झालं एकदम, चरायला वगैरे जातो हा, त्याच्यामुळे जरा जास्तच झाला आहे. त्याला कमी करायचं आहे आणि त्याला प्रॉपर फिटनेसमध्ये आणायचं आहे. आणि नंतर इकडे आपला वासरू नवीनवाला, त्याचं पण काही टेन्शन नाही, खुराक वगैरे मस्तपैकी खातो, काहीच टेन्शन नाही त्याचं पण. तर आपले सौरभ शेठ कशी मस्ती करतात सुंदर सोबत. त्याला वाटतं की सुंदर मारायला येतो, पण सुंदर मध्येच देतो धप्पा, आपल्यासारखाच डायरेक्ट मारायला येतो. आता खुराक बिराक झाला त्यांचा. आता इथं बघा धुरीचंच काम चाललंय.
धप्पा येतो डायरेक्ट.
हा धप्पा डायरेक्ट.
धप्पा आहे त्याचा डायरेक्ट.
तर खुराक वगैरे मस्त पोट भरून खाल्लाय, गवत पण टाकलेला थोडासा, तो पण खाल्ला.
ये सुंदर, ये ये
हा तिथं धुरी करते बघा सगळे, असं धूर धूर असं दिसत नसेल व्हिडिओमध्ये.
ये गप वरा
सौरभ शेठचं प्रेम बघा, प्रेम कमी आणि मोरट जास्त.
जा.
आणि हा एक छोटा आपला प्रतीक, आणि ज्याला काय माहिती पण नाही बैलांमधलं त्याला पण नाद लागला. शेवटी बैलगाड्यांचा नाद आहे, विषय आहे का. तो पण बैलांवरती मस्त की हातबीत फिरवतोय.
नवीन वासराची इथे गेले सौरभ शेठ. बघ कसं त्यांच्यावरती मस्त की हातबीत फिरवत आहेत. नवीन वासरू आपल्या दिसायला लय चिकन आहे. आता पळताना बघू आपण, फेरे बिरे काढू तेव्हा समजा आपल्याला कसा पळतो वगैरे. आणि इथं धुरीची मेहनत, धुरी करतोय सगळीकडं, आपल्या वासरांना त्रास नको व्हायला.